गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है।
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला डहाणू वाकी झारली या गावातील कॉम्रेड चंद्रकांत गोरखना या मित्राचं 50वा वाढदिवस साजरा कशा पद्धतीने झाला, तो सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. आणि त्या ठिकाणी कोणकोणते कार्यकर्ते आणि कोणकोणते त्या ठिकाणी पोहोचले होते, ते पण या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल नवीन असतील, तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगून ना मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Chandrakant दादा.
To you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
या ठिकाणी केक कापण्यात येत आहे.
कॉम्रेड रडका कलंगडा साहेबांना पण
प्रथमतः मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यानंतर मग आपण सर्वजण शुभेच्छा देणार आहात. आलेल्या सर्वांना विनंती आहे की जेवण वगैरे बनवलं, जेवण जेवल्यानंतरच जायचं आहे, कोणी मध्ये जायचं नाही. कॉम्रेड चंद्रकांत गोरखना यांचा वाढदिवस आहेच, परंतु वाढदिवसानिमित्त परंतु तेव्हापासून आमची मैत्री होतीच. जेव्हा चळवळीमध्ये आल्यानंतर आम्ही दोघे म्हणजे इतर आहेतच, परंतु कधीही कोणत्याही प्रसंगी एकमेकाची ढाल बनून उभे राहिलेलो आहोत. माणूस जन्माला येतो, दुनियेमध्ये असे अनेक माणसं जन्माला येतात. जन्माला येणे आणि जाणे एवढंच नाहीये, तर ज्या परिस्थितीमध्ये माझा जन्म झालेला आहे किंवा ज्या समाजामध्ये मी राहतो, ह्या समाजासाठी ही व्यवस्था अनुकूल आहे की नाही आहे, या व्यवस्थेमध्ये या समाजाला न्याय मिळतो की नाही मिळतो, अन्याय होतो, तर मी माणूस म्हणून काय करावं? आणि म्हणून कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना आणि मी ह्या चळवळीमध्ये 2003 पासून सक्रिय आहोत की काहीतरी ठेवा हा ठेवावा. कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना यांच्यावर सुद्धा खूप अन्याय झालेला आहे, परंतु ती व्यक्ती आपली हिंमत हारली नाही. खूप मोठा संघर्ष झाला. मी शुभेच्छा दिल्यानंतर कॉम्रेड चंद्रकांत मला बोलले की विनोद, तूच बोलावं, परंतु माझी आग्रहाची विनंती चंद्रकांतला पण असेल की जे काही प्रसंग तुझ्यावर घडलेले आहेत, जी घटना तुझ्यावर घडलेली आहे, ती तू प्रत्यक्ष बोलावं, असं माझी त्यांना विनंती राहील.
त्या चळवळीमध्ये संघर्ष करत असताना अनेक वेळा जेल भोगावी लागली. 4 वर्ष हे कॉम्रेड चंद्रकांत गोरखना, मी, ते धनेश आहेत, 4 वर्ष आम्हाला हा जिल्हा सोडून तडीपार केलं होतं. का? तर कोणाला भाकरी मिळत नाही म्हणून रस्त्यावर बसलो, कामगाराला न्याय मिळत नाही म्हणून कंपनीच्या गेटवर बसलो, 35 किलो धान्य मिळत नाही म्हणून आंदोलन केलं, रस्त्यावर बसलो, बऱ्याचशा लोकांचे वनपट्टे मंजूर होत नाही म्हणून हायवेवर बसलो. अशा अनेक केसेस ह्या झाल्या. मध्ये कोलंबी प्रकल्पाचे केसेस झाल्या. आपल्या ह्या तालुक्यामध्ये जो सामान्य जनतेचा जो घास आहे, जे अन्न आहे, हे 2013-14 मध्ये हे काळ्या बाजाराने संपूर्ण सर्रास हे विकलं जात होतं. त्यावेळेस शासनाची ही जबाबदारी होती, परंतु शासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळे ही प्रत्यक्ष कामगिरी ही कॉम्रेड चंद्रकांत, मी आणि पूर्ण फील्ड ह्या भागातली, कॉम्रेड भरत कानात असतील, अनेक आहेत आपले कार्यकर्ते, त्यांची फील्ड घेऊन आणि हा रेशनचा काळाबाजार आम्ही थांबवला. 2013मध्ये या भागामध्ये रेशनचा काळाबाजार करणारे असे दिग्गज लोक होती, एवढा अफाट पैसा होता की एखादा ड्रायव्हर त्यांच्याकडे पैसे घ्यायला गेला तर तो फेकून द्यायचा, हे घे, एवढी मगरुरी होती. आणि त्यांच्या तोंडून असंही वक्तव्य येत होतं की या देशामध्ये असा एकही जेल नाही की जो आम्हाला आतमध्ये टाकेल. मग त्यावेळेस कॉम्रेड चंद्रकांतने पुढाकार घेतला आणि मला बोलला की विनोद, काहीतरी आपल्याला करून दाखवावं लागेल की जेणेकरून ही माणसं एवढी मगरुरीने जे वक्तव्य करतात त्यांना कुठेतरी जेलमध्ये टाकावं लागेल, तरच यांची मगरुरी मोडेल आणि आपल्या सामान्य तळागाळातला जो खेड्यापाड्यात राहणारा जो आपला बांधव आहे त्याच्यापर्यंत त्याच्या हक्काचं रेशन पोहोचेल. आणि अशा प्रकारे 20-25 दिवस ही कामगिरी, ही मोहीम हाती घेतली आणि प्रत्यक्ष रंगेहात त्यांचे ट्रक पकडून दिले आणि जी व्यक्ती सांगत होती त्या व्यक्तीला अंडरवेअरवर जेलमध्ये घातला. हे काम हे केलेलं आहे, एवढी रिस्क घेऊन केलेलं आहे. हा वाढदिवस आम्ही आमच्या डाव्या चळवळीमध्ये वाढदिवस आम्ही साजरा करत नाही, परंतु हा करावा, कारण येणारं नवीन जनरेशन आहे त्यांना समजलं पाहिजे की आज तुम्हाला जे मिळालेलं आहे ते एवढ्या सोप्या रीतीने मिळालेलं नाही, त्याच्यासाठी खूप संघर्ष आम्हाला करावा लागलेला आहे.
8 महिने आम्ही भूमिगत होतो. भूमिगत म्हणजे इथे पडलकर साहेब बसलेले आहेत, म्हणजे पोलिसांपासून लांब, म्हणजे अंडरग्राऊंड काम करायचं. ज्या ठिकाणी मोटरसायकल घेऊन जायचो त्या ठिकाणी सायकल घेऊन जावं लागलं, ज्या ठिकाणी सायकल नाही जात त्या ठिकाणी पायी जावं लागलं. कधी कधी चंद्रकांत मला सांगायचा फोन करून झारलीवरून, "अरे थोडा सावध राहा, पोलिसांची गाडी आलेली आहे." आणि मग